महाराष्ट्राचे मुख्य सचिवपदी डॉक्टर नितीन करीर यांची आज नियुक्ती करण्यात आली. डॉक्टर करीर यांनी आज संध्याकाळी मुख्य सचिव पदाचा कार्यभार मनोज सौनिक यांच्याकडून स्वीकारला. डॉक्टर करीर सध्या वित्त विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव म्हणून कार्यरत आहेत. तत्पूर्वी त्यांनी महसूल आणि वने तसेच नगर विकास विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव म्हणून काम पाहिले आहे. डॉक्टर करीर यांनी MBBS पदवी घेतली. त्यांची 1988मध्ये भारतीय प्रशासकीय सेवेत निवड झाली. त्यानंतर त्यांनी पुणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून काम केले. त्यानंतर त्यांनी सांगली, पुणे जिल्हाधिकारी म्हणून काम केले. माहिती व जनसंपर्क महासंचालक, नोंदणी महानिरीक्षक, पुणे महापालिकेचे आयुक्त, पुणे विभागीय आयुक्त अशा विविध पदांची जबाबदारी सांभाळली आहे. त्यांनी मुख्यमंत्र्यांचे प्रधान सचिव, विक्री कर आयुक्त, जमावबंदी आयुक्त या पदावरही काम केले आहे. मुख्यमंत्री यांचे प्रधान सचिव विकास खारंगे, सहकार विभागाचे अप्पर मुख्य सचिव राजेश कुमार, सामान्य प्रशासन विभागाचे सेवा अप्पर मुख्य सचिव नितीन गंद्रे, अप्पर मुख्य सचिव OP Gupta, कृषी विभागाचे अप्पर मुख्य सचिव अनुपकुमार यादव, नियोजन विभागाचे प्रधान सचिव सौरभ विजय, ऊर्जा विभागाचे प्रधान सचिव दिनेश वाघमारे, उच्च व तंत्र शिक्षण विभागाचे प्रधान सचिव विकास चंद्र रस्तोगी, उपमुख्यमंत्री यांचे प्रधान सचिव आशिष शर्मा, पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभागाच्या प्रधान सचिव राधिका रस्तोगी, ग्रामविकास विभागाचे प्रधान सचिव एकनाथ डवले, वन विभागाचे प्रधान सचिव वेणुगोपाल रेड्डी, शालेय शिक्षण विभागाचे प्रधान सचिव रणजित सिंह देओल, महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डाचे मुख्य कार्यकारी अधिकारी अमित सैनी यांनी मुख्य सचिव डॉक्टर करीर यांचे अभिनंदन केले. Nashik Lokshahi news bureau report, Nashik.